शेतकरी मित्रांनो, कलिंगड आणि खरबूज या पिकामध्ये साधारण सतरा ते अठरा दिवसानंतर फुलधारणा अवस्था चालू होत असते आणि या अवस्थेमध्ये आपल्या पिकामध्ये मधमाशी आकर्षित होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर अशा अवस्थेमध्ये या कीटकनाशकांचा आपल्याला वापर करावा लागतो जे मधमाशीसाठी हानिकारक नसतील. तर त्यात कोणकोणते कीटकनाशक आहेत याबद्दलची थोडक्यात माहिती आपण जाणून घेऊ. तर पहिले ऑर्गॅनिक कीटकनाशक आहे जे नीम ऑइल या नावाने येतं, एक पर्सेंट किंवा दहा हजार पी पी एममध्ये उपलब्ध आहे. याचा वापर तुम्ही ज्यावेळेस फुलधारणा अवस्था म्हणजे सेटिंग अवस्था असते त्यावेळेस कीटक कीड नियंत्रणासाठी वापर करू शकता. हे मधमाशीला त्या ठिकाणी हानिकारक नाही. त्यानंतर दोन नंबरचं कीटकनाशक आहे स्पिनेटोरम, बारा पर्सेंट एस सी फॉर्म्युलेशनमधील एक कीटकनाशक येतं, याचा देखील वापर करू शकता. नामांकित कंपनीचं कोणत्याही तुम्ही हे कीटकनाशक घेऊ शकता. मी त्या ठिकाणी घटक तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, मधमाशीसाठी हानिकारक नसलेलं तीन नंबरचं कीटकनाशक आहे स्पिनोसॅड पंचेचाळीस टक्के एस सी. हा घटक उपलब्ध असलेलं मार्केटमधील कोणत्याही नामांकित कंपनीचं तुम्ही कीटकनाशक घेऊ शकता. चौथं कीटकनाशक आहे जे तुम्ही फुलधारणा अवस्थेमध्ये वापर करू शकता, जे मधमाशीसाठी हानिकारक नाही, ते म्हणजे सायनान्ट्रॅनिलिप्रोल दहा पॉईंट सव्वीस टक्के ओडी फॉर्म्युलेशनमधील हे कीटकनाशक येतं, याचा देखील तुम्ही वापर करू शकता. जबरदस्त रिझल्ट तुम्हाला या कीटकनाशकांचे पाहायला मिळतील आणि मधमाशीला देखील कोणताही हानिकारक नसल्यामुळे तुमची जी सतरा ते अठरा दिवसानंतर सेटिंग अवस्था चालू होत असते तर त्या अवस्थेमध्ये देखील हे फायदेशीर ठरतील. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही समस्या असतील किंवा माहिती आवश्यक असेल तर खाली व्हॉट्सॲप नंबर दिला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.